Mahur वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाच्या नियतक्षेत्र तांदळा अंतर्गत मच्छिंद्र पारडी या गावामध्ये वन्यप्राणी रानडुकराच्या धडकेत शेतात काम करणाऱ्या लक्ष्मीबाई राजेंद्र लाखे या महिलेचे दुःखद निधन झाले होते. त्यानुसार उपवन संरक्षक नांदेड व सहाय्यक वनसंरक्षक किनवट यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांनी कार्यालयीन प्रक्रिया पार पाडून वेळेत मदत मिळवून दिल्याबद्दल महिलेच्या वारसाने त्याचे ऋण व्यक्त केले आहे. एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत वनमहोत्सव साजरा केला जातो. त्याच दरम्यान चार ऑक्टोबर रोजी Mahur कार्यालयात सदरचा धनादेश मृत महिलेच्या वारसास सुपूर्द करण्यात आला. वनपरिक्षेत्र Mahur हे घनदाट जंगलाचा भाग आहे. येथे बिबट, अस्वल, रानडुक्कर इत्यादी हिंस्त्र श्वापदे असून उपवनसंरक्षक व सहाय्यक वनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभागाकडून मानव व वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी नेहमीच सकारात्मक पावले उचलली जातात, अशी प्रतिक्रिया रोहित जाधव यांनी दिली आहे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.